बोरगाव ग्रुप ग्रामपंचायत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान उत्साहात राबविण्यात आले. या अभियानांतर्गत ग्रामपंचायतीच्या वतीने विविध शासकीय योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली, तसेच लाभार्थ्यांची नोंदणीही करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार रामजी राठोड हे होते आणि कार्यक्रम झोनल अधिकारी हिरालाल गायकवाड, रामचंद्र झिरवाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच अशोक गवळी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली. अभियानाच्या माध्यमातून लोकाभिमुख प्रशासन, सेवा पंधरवाडा, नागरी सेवा सुविधा केंद्र दर्जा, ग्रामविकास समिती कामकाज, आयुष्यमान भारत कार्ड, दिव्यांग ओळखपत्र व रोजगार, शेतीपूरक व्यवसाय, महिला बचतगट सक्षमीकरण, आरोग्य व शिक्षण क्षेत्राशी संबंधित योजना याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून ग्रामपंचायत मार्फत पुढील काळात अधिकाधिक कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय परिसरात आयोजित कार्यक्रमाला उपसरपंच हिरामण भोये, ग्रामविकास अधिकारी सुखदेव बागुल, संदीप भोये यांच्यासह जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, गावातील ग्रामस्थ, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ती, महिला बचत गट, ग्रामपंचायत कर्मचारी आदी उपस्थित होते. महाराष्ट्र ट्रायबल न्यूजसाठी सुरगाणा प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.